Maharashtra media live. म्हसळ्यात वाजले निवडणुकीचे बिगुल, गुणवत्ता की आर्थिक ताकद? राजकीय पक्षांच्या भूमिकेकडे जनतेचं लक्ष. कंत्राटदार रोह्यावरून तर उमेदवार मुंबईवरून आयात, तर खर्चाच्या भीतीपोटी उमेदवारीचे पेच. अनेक निष्ठावंत आणि अनुभवी चेहरे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता, नाका नाक्यांवर दबक्या आवाजात चर्चा. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हसळा तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा आणि भारतीय जनता पक्ष यांसह अनेक अपक्ष उमेदवारांनी कंबर कसली आहे. मात्र यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरताना गुणवत्ता आणि सामाजिक बांधिलकी की आर्थिक सक्षमता असा नवा संघर्ष पाहायला मिळतोय. अनुभवी कार्यकर्त्यांची कोंडी. म्हसळा तालुक्यात अनेक इच्छुक उमेदवार हे ग्राउंड लेव्हलवर काम करणारे, प्रशासनाचा दांडगा अनुभव असणारे आणि सामाजिक बांधिलकी जपणारे आहेत. यातील अनेकांनी यापूर्वी लोकप्रतिनिधी म्हणून उत्तम काम केले आहे. तरीही केवळ आर्थिक पाठबळ कमी असल्याने मुख्य राजकीय पक्ष त्यांना उमेदवारी देण्यासाठी फारसे उत्सुक नसल्याचं चित्र सध्या दिसत आहे. म्हसळा शहराच्या नाक्या नाक्यांवर सध्या याचीच जोरदार चर्चा आहे. विकास कामांसाठी कंत्राटदार रोह्यावरून तर उमेदवार मुंबईवरून आयात करण्याची शक्यता व उत्पन्नाच्या स्रोतांचा अभाव आणि पक्षप्रमुखांची अनास्था. राज तालुक्यात राजकारणी आणि समाजसेवकांना निवडणूक लढवण्यासाठी लागणारा मोठा निधी उभा करता येईल असं ठोस उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध नाहीत. त्यातच आमचे साहेब किंवा पक्षप्रमुख यावेळी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुकीसाठी खर्च करण्यास फारसा रस दाखवत नाहीत, अशी खंत काही इच्छुक उमेदवारांकडून दबक्या आवाजात व्यक्त केली जाते. यामुळे नाव नोंदवण्यासही अनेक जण धजावत नसल्याचं समजतंय. तर उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात काही अनुभवी नेते व कार्यकर्ते उतरणार असल्याने सर्व पक्षांचा या पक्षांना याचा फटका बसू शकतो. प्रमुख पक्षांमधील संभाव्य इच्छुक उमेदवारांची यादी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, जिल्हा परिषद पाभरे गट, समीर बनकर तालुका अध्यक्ष, महादेव पाटील माजी सभापती, अनिल बसवत गण अध्यक्ष, गजानन पाखड, फाईज नजीर फाहीज नजीर, लहुशेठ म्हात्रे. पंचायत समिती पाभरे गट महिला राखीव श्रीमती चासले, श्रीमती एल्वे. पंचायत समिती खरसई गण स्वप्नील बिराडी, अनंत पाटील, मोरेश्वर पायकोले, मधुकर पाटील. जिल्हा परिषद पांगलोडी गट सर्वसाधारण नवाब कौचाले, बबन श्रीपत मनवे, माजी जिल्हा परिषद सभापती महेश शिर्के मुंबई अध्यक्ष, संतोष उर्फ नाना सावंत गण अध्यक्ष, अभिषेक भास्कर दाजी विचारे, अंकुश खडस माजी सरपंच. पंचायत समिती सळविंडे गण मधुकर गायकर माजी उपसभापती, महेश गोले, सतीश शिगवण, प्रसाद बोरले, किरण पालांडे. पंचायत समिती पांगलोडी गण श्रीमती प्रियंका प्रसन्न निंबरे माजी सरपंच खामगाव. तर शिवसेना शिंदे गट जिल्हा परिषद पाभरे गट अकमल कादिरी, जिल्हा परिषद पांगलोडी गट रवींद्र लाड माजी उपसभापती, शिवसेना उबाठा गट जिल्हा परिषद पाभरे गट हेमंत अनंत नाकती. जनतेची उत्सुकता शिगेला. एकीकडे जनसंपर्क असलेले कार्यकर्ते आहेत तर दुसरीकडे निवडणुकीचा अवाढव्य खर्च. अशा परिस्थितीत पक्षप्रमुख निष्ठेला आणि कामाला महत्त्व देतात की आर्थिक सक्षमतेला, यावर म्हसळ्याच्या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. आता कोणाच्या पक्षात झेंडा कोणाच्या हाती जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.